नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 23 एप्रिल 2024 मंगळवार. पाहुयात आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. आज हळद बाजारभावामध्ये काही प्रमाणात का होईना पण वाढ पाहायला मिळत आहे. पण सविस्तर जाणून घेऊया काय मिळत आहेत बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे वसमत, आवक आहे 1402 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,505 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,252 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 19,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली, आवक आहे 10,516 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपयाचा, सर्वसाधारण दर मिळाला 18,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 22,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम, आवक आहे 300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई, आवक आहे 176 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 19,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 22,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली, आवक आहे 8,608 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 15,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 18,525 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 22,050 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, आवक आहे 2,805 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 15,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 17,500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.